सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम, पुष्पहार व वह्यावाटप कार्यक्रम संपन्न. दी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या राष्ट्रीय स्मारकावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हा कार्यक्रम पंजेतन पवित्र संघटना यांच्या वतीने पार पडला. या प्रसंगी पंजेतन पवित्र संघटनेच्या पुणे शहर महिला उपाध्यक्ष कुमार फिजा अल्ताफ शेख, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हनीफभाई शेख, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष मतीन मदार तसेच घोरपडी बाजार प्रमुख कुमारभाई पिल्ले प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात Crime Maharashtra Live न्यूजचे संपादक आमिरभाई शेख यांचीही उपस्थिती होती. यानंतर सायंकाळी गंजपेठ येथील महात्मा फुले वाडा येथे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विशेष उपक्रम राबवण्यात आला. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हनीफभाई शेख यांच्या हस्ते लहान मुलींना वह्यांचे व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी घोरपडी पेठ राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विशाल गद्रे उपस्थित होते. कार्यक्रमात लहान मुलींनी शिक्षणावर आधारित सुंदर गाणे सादर केले. तसेच त्यांच्या वर्गशिक्षिका राखी रासकर यांनी प्रेरणादायी विचार मांडले. उपस्थित मान्यवरांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला. प्रतिनिधी, Crime Maharashtra Live News. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम, पुष्पहार व वह्यावाटप कार्यक्रम संपन्न. दी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या राष्ट्रीय स्मारकावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हा कार्यक्रम पंजेतन पवित्र संघटना यांच्या वतीने.